नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ज्ञानधारावर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय ज्याचा पेपर उद्यापासून सुरुवात होत आहे त्या अनुषंगाने आपण संभाव्य प्रश्न या ठिकाणी कव्हर करत आहोत. या व्हिडिओमध्ये जवळपास आपण पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत जे की अत्यंत महत्त्वाचे तुम्हाला ठरू शकतात येणाऱ्या परीक्षेमध्ये. आणि सोबतच या व्हिडिओची पी डी एफ आपण तुम्हाला टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून देत आहोत, अगदी मोफत तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी टेलिग्राम जॉईन करायचे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मिळून जाणार आहे. आपण असेच हे तुमची परीक्षा होईपर्यंत डेली जे काही पेपर होत आहे त्याचा ॲनालिसिस पण आपण चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आपल्याला. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे आपला, कोर्ट खटले, नोटीस आणि मालमत्ता हस्तांतरण कागदपत्रे तयार करण्याचे काम कोणत्या श्रेणीमध्ये होत असते? तर योग्य उत्तर आहे बघा, कोर्ट व प्रशासकीय काम या श्रेणीमध्ये हे कामकाज होत असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दुसरा असणार आहे आपला, निरीक्षकाला प्राथमिक ज्ञान असणे आवश्यक असलेला कायदा कोणता आहे? तर बघा, बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पंचा पन्नास हा कायदा या ठिकाणी अस्तित्वात असलेला आपल्याला पाहायला मिळतं. तर या कायद्याअंतर्गत महत्त्वाच्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये एक महत्त्वाची तरतूद म्हणलं तर निरीक्षकाला प्राथमिक ज्ञान असणे आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्याशिवाय निरीक्षक जो आहे त्याचे कामकाज योग्य पद्धतीने करू शकत नाही हे आपल्यालाही माहिती आहे, त्याच्यामुळे हा कायदा करण्यात आला होता. तर एकोणीसशे पन्नासचा हा कायदा आहे, बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पन्नास. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन आहे आपला, प्रामाणिकपणा आणि बारकाईने निरीक्षण करण्याची सवय हे कोणत्या पदासाठी महत्त्वाचे आहे? तर योग्य उत्तर आहे निरीक्षक या पदासाठी. प्रश्न क्रमांक चौथा आहे, निरीक्षकाला कोणत्या गोष्टीचे ज्ञान असणे आवश्यक आहे? ते योग्य उत्तर आहे संगणक ज्ञान आणि दस्ताऐवजीकरणाचं या ठिकाणी ज्ञान असणं निरीक्षकाला आवश्यक आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, की निरीक्षकाला आवश्यक असलेल्या कौशल्यापैकी एक महत्त्वाचे कौशल्य म्हणजे लोकांसोबत संवाद साधण्याची क्षमता या कौशल्याची गरज आहे का? तर बघा योग्य उत्तर असणार आहे आपलं की लोकांकडून माहिती गोळा करण्यासाठी आणि तक्रारीची चौकशी करण्यासाठी त्याच्याकडे संभाषण कौशल्य असणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, संवाद कौशल्य आपण त्याला म्हणू शकतो किंवा संभाषण कौशल्य आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे. प्रश्न सहावा आहे, धर्मादाय आयुक्तालय हे कोणत्या कार्यालया कोणत्या राज्य सरकारच्या अखत्यारीत येते? ठीक आहे, धर्मादाय आयुक्तालय हे महाराष्ट्र राज्य सरकारच्या अखत्यारीत येते, महाराष्ट्र राज्य शासनाच्या आधिपत्याखाली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रश्न सातवा आहे आपला की धर्मादाय आयुक्ताचे प्रमुख कार्य काय आहे? तर योग्य उत्तर आहे सार्वजनिक हितासाठी काम करणाऱ्या संस्थांची नोंदणी आणि देखरेख करणे. त्यानंतर बघा प्रश्न आपला पुढचा असणार आहे, धर्मादाय आयुक्तांच्या जबाबदाऱ्यांमध्ये कशाची नोंदणी करणे समाविष्ट आहे? तर सार्वजनिक ट्रस्टची या ठिकाणी नोंदणी करणे समाविष्ट आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, धर्मादाय आयुक्तांचे काम कोणत्या विभागाअंतर्गत येते? तर कायदा व न्याय विभागाअंतर्गत या ठिकाणी धर्मादाय आयुक्त जे आहेत त्यांचं कार्य येत असलेलं, कामकाज येत असलेलं आपण या ठिकाणी पाहू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न दहावा आहे आपला की धर्मादाय आयुक्तांच्या जबाबदाऱ्यांमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होत असतो? तर सार्वजनिक ट्रस्टची नोंदणी आणि व्यवस्थापन हे त्यांच्या जबाबदाऱ्यामध्ये या ठिकाणी समाविष्ट असतं. प्रश्न अकरावा आहे आपला, धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून कोणत्या गोष्टीवर देखरेख ठेवली जाते? ते योग्य उत्तर आहे नोंदणीकृत संस्थांच्या आर्थिक व्यवहारावर या ठिकाणी जे काही देखरेख ठेवण्याचं कार्य आहे ते धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून या ठिकाणी ठेवलं जात असतं. प्रश्न पुढचा आहे आपला, धर्मादाय आयुक्तांचे एक महत्त्वाचे कार्य म्हणजे दान निधी आणि मालमत्तेचा योग्य वापर होतोय की नाही हे तपासणे. यामागचा मुख्य उद्देश काय आहे? तर योग्य उत्तर आहे गैरवापर आणि बेकायदेशीर हस्तांतरण रोखणे हा यामागचा मुख्य उद्देश असलेला आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, तांत्रिक प्रश्न आहेत जे की यापूर्वीच्या परीक्षांमध्ये तुम्हाला विचारले गेलेले आहेत. त्या पद्धतीचेच आपण प्रश्न जे की संभाव्य तुम्हाला विचारले जाऊ शकतात तेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न तेरावा आहे आपला की ट्रस्ट व्यवस्थापनाशी संबंधित वाद सोडवणे हे कोणाचे कार्य आहे? तर योग्य उत्तर आहे धर्मादाय आयुक्तांचे या ठिकाणी हे कार्य असलेलं आपण पाहू शकतो. प्रश्न चौदावा आहे आपला, धर्मादाय आयुक्त आपले वार्षिक अहवाल कोणाला सादर करतात? तर शासनाला या ठिकाणी सादर करत असतात. या ठिकाणी आपण अजून याला योग्य करू शकतो, राज्य शासनाला या ठिकाणी सादर करत असतात. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे आपला, धर्मादाय आयुक्त कार्यालयातील निरीक्षकांचे मुख्य काम काय आहे? तर योग्य उत्तर आहे मैदानी तपासणी, देखरेख आणि अंमलबजावणी करण्याचं कार्य हे या ठिकाणी निरीक्षकाचं असलेलं आपण पाहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आपला पुढचा असणार आहे, निरीक्षकाची तपासणी कशाशी संबंधित आहे? ते योग्य उत्तर आहे ट्रस्ट, मंदिर आणि धार्मिक संस्था यांच्याशी संबंधित असलेले आपण पाहू शकतो. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, आर्थिक बाबतीत निरीक्षकांची जबाबदारी काय आहे? तर योग्य उत्तर आहे वार्षिक आर्थिक अहवाल, दान आणि खर्चाची कागदपत्रे तपासणे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, निरीक्षकांचे एक महत्त्वाचे कार्य म्हणजे निधीचा गैरवापर किंवा भ्रष्टाचार होत नाही यावर लक्ष ठेवणे. हे कार्य कोणत्या उद्देशाने केले जात असते? तर योग्य उत्तर आहे जनतेचा विश्वास टिकवण्यासाठी आणि कायद्याचे पालन करण्यासाठी.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे आपला, निरीक्षकाद्वारे मालमत्ता आणि दान व्यवस्थापनाची चौकशी का केली जाते? तर योग्य उत्तर आहे ट्रस्टची मालमत्ता योग्य प्रकारे वापरली जात आहे की नाही हे सुनिश्चित करण्यासाठी. प्रश्न वीसवा आहे, निरीक्षकांचे मुख्य काम काय असते? योग्य उत्तर आहे ट्रस्ट व्यवस्थापनाशी संबंधित तक्रारीची मैदानी चौकशी करण्याचं कार्य हे निरीक्षकांचं असलेलं आपण या ठिकाणी पाहू शकतो. प्रश्न एकवीस आहे, जर गैरवापर आढळल्यास निरीक्षकाची पुढची का कार्यवाही काय असते? तर पुरावे गोळा करून धर्मादाय आयुक्तांना अहवाल देण्याचं कार्य या ठिकाणी निरीक्षकाचं असतं. प्रश्न पुढचा आहे, बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पन्नास आणि त्या अंतर्गत असलेल्या नियमांची अंमलबजावणी करण्याचे काम कोण करत असतं? तर योग्य उत्तर आहे निरीक्षक करत असतात. प्रश्न तेवीसवा आहे, बेकायदेशीर ट्रस्ट आणि नोंदणी न केलेल्या संस्थांवर कारवाई करण्याचे काम कोणाचे आहे? तर योग्य उत्तर आहे धर्मादाय आयुक्त कार्यालयातील निरीक्षकाचं हे काम असलेलं आपण या ठिकाणी पाहू शकतो. प्रश्न क्रमांक चोवीस आहे आपला, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? ते योग्य उत्तर आहे विश्वास पाटील हे नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनले आहेत. त्यानंतर बघा मुख्य आपल्याला नियुक्तीबद्दल या ठिकाणी पाहायचं आहे की दोन हजार पंचवीस मध्ये मुख्य नियुक्ती कोणाकोणाची झालेली आहे, कुठल्या पदावर झालेली आहे. ठीक आहे, महत्त्वाच्या संस्था आणि त्यांचे या ठिकाणी वरिष्ठ या ठिकाणी अधिकारी जे आहेत, नव्याने नियुक्त झालेली व्यक्ती जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत, जे की तुम्हाला परीक्षामध्ये विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे इस्रोचे अध्यक्ष आता डॉक्टर व्ही नारायणन असणार आहेत. ठीक आहे, यांची नियुक्ती आता इस्रोचे अध्यक्ष म्हणून झालेली आहे. यू पी एस सीचे अध्यक्ष दोन हजार पंचवीस मध्ये नियुक्ती झालेली आहे अजय कुमार यांची. ठीक आहे, हा पण प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत भारताचे? तर ज्ञानेश कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल कोण आहेत? तर आचार्य देवव्रत हे महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत. यांच्यापूर्वी कोण होते? सी पी राधाकृष्णन हे यांच्यापूर्वी या ठिकाणी महाराष्ट्राचे राज्यपाल असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, सध्या ते भारताचे उपराष्ट्रपती म्हणून नियुक्त झालेले आहेत. त्याच्यावर पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यानंतर महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर दिनेश वाघमारे हे महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयुक्त आहेत. हा पण प्रश्न अत्यंत महत्त्वाचा तुम्हाला असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत? तर न्यायाधीश श्री चंद्रशेखर हे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे, नेपाळचे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर सुशीला कार्की यांची नियुक्ती झालेली आहे. नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. ठीक आहे, हे पण आपल्या लक्षात असणं आवश्यक आहे. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे बघा, बकाची पुरस्कार दोन हजार पंचवीस नुसार कोणत्या खेळाडूस पॉली उमरीगर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे जसप्रीत जसप्रीत बुमराला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, जसप्रीत बुमराला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेले आहे. तर आता पुरस्काराबद्दल महत्त्वाची माहिती बघणार आहोत. सहस्र रामानुजन पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर अलेक्झांडर स्मिथ यांना देण्यात आला. दोन हजार पंचवीसचे पुरस्कार आहेत हे सर्व. दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल यांना, सरस्वती सन्मान दोन हजार चोवीसचा पुरस्कार देण्यात आला आहे. महा महोपाध्याय भद्रेशदास स्वामी यांना हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मिसेस युनिव्हर्स कोण ठरलेली आहे पंचवीसची? तर शेरी सिंह. महाराष्ट्र भूषण दोन हजार पंचवीसचा राम सुतार यांना देण्यात आलाय. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार गुलजार आणि रामभद्राचार्य महाराज यांना देण्यात आलाय. जनस्थान पुरस्कार सतीश आळेकर यांना देण्यात आलेला आहे आणि प्रवासी भारतीय पुरस्कार सय्यद अनवर कुशीद कुर्शीद यांना प्रदान करण्यात आलेला आहे. बघा, हे दोन हजार पंचवीस मध्ये महत्त्वाचे जे पुरस्कार प्रदान झालेले आहेत ते पुरस्कार आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, जे परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचे हे पंचवीस प्रश्न होते जे की अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये पुरस्कार पण तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्याच्यावर एखादा प्रश्न तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. जो स्पर्धा परीक्षांची तयारी करतो आहे, धर्मादाय आयुक्तालयाची तयारी करतो आहे, त्याला पण या व्हिडिओचा नक्कीच फायदा झाला पाहिजे. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच आणखीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. मोफत पी डी एफ मिळवायची असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम जॉईन करा, तिथे तुम्हाला याचं पी डी एफ मिळून जाईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.